आंबेगाव तालुक्यात अनेक वर्षापासून भरणाऱ्या आंबेगाव शेतकरी कृषी प्रदर्शनाऐवजी आंबेगाव महोत्सव भरवण्यात आला. मात्र या महोत्सवाला आंबेगावकरांनी अल्प प्रतिसाद दिल्याचे स्टॉल धारकांमधून बोलले जात आहे. दरवर्षी शेतकरी कृषी प्रदर्शन भरवले जाते, परंतु यावर्षी आंबेगाव महोत्सव भरवण्यात आला. यामागे नक्की कारण काय? हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी होते की स्वतःचे खिसे गरम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी होते, याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. शेतकऱ्यांना विविध तंत्रज्ञानाची माहिती व्हावी, शेतकऱ्यांची प्रगती व्हावी यासाठी दरवर्षी आंबेगाव तालुक्यात मंचर या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवले जाते. या कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांचे शेतीविषयक विविध स्टॉल लावले जातात. मात्र यावर्षी आंबेगाव कृषी प्रदर्शनाऐवजी आंबेगाव महोत्सव भरवण्याचा घाट घातला गेला. एवढे होऊनही आंबेगाव महोत्सवाला मात्र म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नाही. आंबेगाव शेतकरी कृषी प्रदर्शनाऐवजी आंबेगाव महोत्सव भरवण्यात आला, त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील नाराजी व्यक्त केली. आंबेगाव कृषी प्रदर्शनाऐवजी आंबेगाव महोत्सव भरून व्यावसायीकरण करून कृषी हा मूळ उद्देश बाजूला सारून खरेदी महोत्सव भरवण्यात आलाय का? या खरेदी महोत्सवाकडे शेतकऱ्यांनी अक्षरशः पाठ फिरवली असून या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेल्या व्यावसायिकांची संख्याही निम्म्यावर आली आहे. व्यवसायाच्या दृष्टीने हे प्रदर्शन भरवले आहे अशी चर्चा दबक्या आवाजात चालू आहे. शेतकऱ्यांचा हिताचा मूळ उद्देश बाजूला ठेवून हा महोत्सव भरवण्यात आलाय का, असे प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडू लागले असून त्यामुळे शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाकडे पाठ फिरवली आहे. या महोत्सवात मुख्यत्वे करून खाण्याच्या पदार्थांचे स्टॉलच मोठ्या प्रमाणात लागले असून शेतकऱ्यांसंबंधित असलेले कृषी साहित्य, खते, औषधे, पिकांचे मार्गदर्शन, अवजारे याचा अभाव दिसून आला आहे. गेल्या अनेक वर्ष शेतकरी कृषी प्रदर्शन यशस्वीरित्या भरत होते, त्याला ग्राहकांचा, शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत होता. मात्र यावर्षी आंबेगाव महोत्सव नावाने प्रदर्शन का भरवले हा मोठा प्रश्न शेतकरी व ग्राहकांना पडला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकऱ्यांच्या जागेत भरलेल्या या प्रदर्शनाला मात्र शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याने हे या प्रदर्शनाला कुठेतरी व्यवसायाचे स्वरूप प्राप्त झाले आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच या महोत्सवात नियोजनाचा अभाव, स्टॉल चालकांकडून घेतलेले जास्तीचे भाडे यामुळे स्टॉल चालकांनी देखील खाजगीत नाराजी व्यक्त केली आहे. खरं तर शेतकऱ्यांच्या हितासाठी ना नफा ना तोटा या तत्वावर कृषी प्रदर्शन भरवणे गरजेचे आहे. मात्र मंचर येथे भरलेल्या आंबेगाव महोत्सवात फक्त आर्थिक फायदा पाहिला जातो अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. पुढील काळात आंबेगाव शेतकरी कृषी प्रदर्शन भरणार की आहे हीच परिस्थिती राहणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे.